राष्ट्रसंत आचार्य भगवंत परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज यांची पुण्यतिथी व गुरु आनंद मेडिकल सेंटरचा वर्धापन दिन विविध उपक्रमाने साजरा. उपप्रवर्तिनी पूज्य सत्य साधनाजी महाराज यांच्या सानिध्यात व दत्तनगर कात्रज श्री संघाच्या वतीने पूज्य हित साधनाजी, पूज्य हर्षप्रज्ञाजी महाराज यांची 2000 साली दीक्षा दिली होती. पूज्य हित साधनाजी महाराज व पूज्य हर्षप्रज्ञाजी यांच्या दीक्षाला 25 वर्ष पूर्ण झाली असून दीक्षारौप्य महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रसंत आचार्य भगवंत परमपूज्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या 33व्या पुण्यतिथीनिमित्त दत्तनगर कात्रज परिसरातील आनंद दरबार येथे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नेत्र तपासणी, होमिओपॅथिक व हाड वैद्य तपासणी, आरोग्य शिबिर तसेच अंधजनांना काठी, जेवणाचा डबा, पाणी बॉटल हे दिनांक 28 मार्च 2025 रोजी मान्यवरांच्या शुभहस्ते वितरण करण्यात आले. महाप्रसादीचे सहयोगी गुलाबबाई फुलचंदजी गांधी, कार्यक्रमाचे सहयोगी प्रशांतजी साबळे, प्रकाशचंदजी बोरा, चंद्रकांतजी दर्डा, विठ्ठलजी चोरघे, डॉक्टर विजयकुमार भोर, सौ मधुबाला मुथा, श्रीमती विमलाबाई जोगड, सचिन गांधी, शांतीलाल लुणावत यांचा सन्मान आनंद दरबारच्या वतीने करण्यात आला. आनंद दरबार अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी प्रास्ताविकामध्ये महासतीजींच्या दीक्षांचे अनुभव आणि आठवणींना उजाळा दिला. दानवीर तसेच उपस्थित सभेचे स्वागत केले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आनंद दरबार ट्रस्टचे सर्व पदाधिकारी सुभाष पिरगल, सुभाष लुणावत, सुनील चोरडिया, प्रकाश भटेवरा, सुनील बुरड यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गोंदेचा यांनी केले. प्रमोद राका यांनी सभेचे आभार मानले.